नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदा एक नाही दोन नाही तर शंभर वर्षानंतर होळीच्या दिवशी चंद्रग्रहणाचा योग हा जुळून आला आहे. त्यामुळे वर्षातील पहिले चंद्रग्रहण हे अतिशय खास असणार आहे. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या खगोलीय घटना असू शकतात, पण ज्योतिषशास्त्रात यांचे विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या घटनांना फार महत्त्व आहे. ग्रहणाच्या प्रभावामुळे राशींवर शुभ आणि अशुभ प्रभाव जे आहे तर ते पडतात. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी या नवीन वर्षातील पहिले चंद्रग्रहण होणार आहे. एक नाही दोन नाही तर शंभर वर्षांनंतर होळीच्या दिवशी चंद्रग्रहणाचा योग हा जुळून आला आहे. त्यामुळे वर्षातील पहिले ग्रहण हे अतिशय खास असणार आहे. हिंदू पंचांगानुसार दोन हजार चोवीसमध्ये होळी पंचवीस मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. चंद्रग्रहण आणि होळी एकाच दिवशी आहे. हे चंद्रग्रहण सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत चालेल. या चंद्रग्रहणाचा सर्व बारा राशींवर मोठ्या प्रमाणात प्रभाव पडणार आहे. मात्र यापैकी चार राशींसाठी हे चंद्रग्रहण जीवनात सकारात्मक बदल हे घडवून आणणारे ठरू शकते. या चार राशी ज्या आहेत तर त्या भाग्यवान असणार आहेत आणि अशा कोणत्या चार राशी आहेत त्या भाग्यवान ठरणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी हे चंद्रग्रहण शुभ ठरणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हे चंद्रग्रहण फलदायी असणार आहे. कामाचा व्याप तुमचा वाढेल, परंतु तुम्हाला मोठे पदही मिळू शकते. या राशीच्या लोकांची प्रतिष्ठा वाढेल. सोबतच व्यवसाय करणाऱ्यांनाही प्रगतीची संधी जी आहे तर ती मिळणार आहे. अचानक तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. मेष राशीच्या लोकांची प्रलंबित कामे लवकरच पूर्ण सुद्धा होतील. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीसाठी चंद्रग्रहण हे शुभ असणार आहे. तुमचं नशीब हे उजळणार आहे. नशीब तुमच्या बाजूने असणार आहे. नोकरीत महत्त्वाचे पद तुम्हाला मिळू शकते. काही महत्त्वाची जबाबदारी तुम्ही यशस्वी पार पाडू शकतात. तुमच्या प्रगतीचा मार्ग हा सुकर होईल. व्यापारी वर्गाशी संबंधित या राशीच्या लोकांना नफा कमवण्याची संधी आहे.
तुमची आर्थिक स्थिती ही मजबूत होईल. चंद्रदेवाच्या कृपेने तुम्हाला मानसिक शांतीसुद्धा मिळेल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी वर्षातील पहिले चंद्रग्रहण हे खूप चांगले असणार आहे. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. त्याचबरोबर या राशीच्या लोकांची सर्व अपूर्ण असलेली कामं जी आहेत तर ती पूर्ण होतील. या चंद्रग्रहणाचा तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. कन्या राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना मोठा फायदासुद्धा होऊ शकतो. तुमचे कौटुंबिक जीवनसुद्धा आनंदी राहील. काहीतरी तुम्हाला गोड बातमीसुद्धा मिळू शकते आणि नोकरीमध्ये बढतीची शक्यता देखील आहे. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. करिअरमध्ये तुम्हाला अनेक नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय केला तर व्यवसायात तुमचा फायदा होण्याची शक्यता आहे. या राशीचे लोक त्यांच्या सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण करू शकतात. तुमच्या आरोग्याच्या समस्या लवकरच दूर होतील. पगारात तुमची चांगली वाढ होईल. मित्र आणि पालकांसोबत तुमचे नाते अधिक घट्ट होणार आहे. कामाच्या ठिकाणी यश मिळण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुद्धा सुधारणार आहे. तर ह्या ज्या चार राशी आहेत तर या चार राशींवर चंद्रग्रहणाचा चांगला प्रभाव पडणार आहे आणि या राशी जास्त भाग्यशाली ठरणार आहेत. तर यामध्ये तुमची रास आहे का नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर तुमच्याही राशीचं भविष्य तुम्हाला पाहिजे असेल तर ते सुद्धा कमेंट्स करून नक्की विचारा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.